नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत टी ई टीच्या एक्झामबद्दल आलेले एक नवीन अपडेट. ते अपडेट कोणते आहेत, आता आपण सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, टी ई टीचा सतरा जानेवारी निकाल, राज्य परीक्षा परिषदेकडून उत्तरपत्रिकांची फेर पडताळणी, जून अखेर पुढली पुढची परीक्षा. सोलापूर, नोव्हेंबरमध्ये झालेल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा म्हणजे टी ई टीचा निकाल सोळा जानेवारीपूर्वी जाहीर होणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून आता उत्तीर्ण उमेदवारांच्या उत्पत्र उत्तरपत्रिकांची पडताळणी सुरू आहे. राज्यातील जिल्हा परिषदांसह महानगरपालिका, नगरपालिका व खाजगी अनुदानित शाळांमध्ये नऊ हजार शिक्षकांची भरती होणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता आता अंतिम झाली आहे. त्यात पटसंख्येअभावी अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन होईल. त्यानंतर रिक्त राहिलेली पदे व मे दोन हजार सव्वीसपर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांची पदे भरती भरली जाणार आहेत. या भरतीत आता टी ई टी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांनाही सहभागी होता येणार आहे. दरम्यान परीक्षा परिषदेने प्रसिद्ध केलेल्या उत्तरसूचीवर पाच हजार आक्षेप तथा हरकती नोंदविल्या आहे होत्या. त्याचा निपटारा करून आता उमे उत्तरपत्रिकांची पडताळणी परीक्षा परिषदेकडून केली जात आहे. टी ई टीची बनावट प्रमाणपत्रे, गुण वाढवून देण्याचे गैरप्रकार यापूर्वी झाल्याने आता नियुक्ती संस्थेने तपासलेल्या उत्तरपत्रिकांची पडताळणी परीक्षा परिषदेतून केली जाते. दोन तीन दिवसात ही पडताळणी पूर्ण होईल आणि आठ दिवसात निकाल जाहीर होईल, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या टी ई टीचा निकाल पुढील आठ दिवसात जाहीर करण्याचे नियोजन आहे. उत्तरसूचीवर प्राप्त पाच हजार हरकती निकाली काढून आता उत्तरपत्रिकांची पडताळणी अंतिम टप्प्यात आहेत. या परीक्षेचा निकाल प्रसिद्ध झाल्यावर पुढील टी ई टी जून अखेर घेण्याचे आयोज नियोजन आहे. ही परीक्षा दे शिक्षक देखील देऊ शकतात, असं मत डॉक्टर नंदकुमार बेडसे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे यांनी स्पष्ट केले आहे. शिक्षक करताहेत टी ई टीचा अभ्यास. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गाच्या नियुक्त शिक्षकांना सेवानिवृत्ती सेवानिवृत्तीसह पाच वर्ष शिल्लक असलेले वगळून दोन वर्ष आता टी ई टी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. सप्टेंबर दोन हजार सत्तावीसपर्यंत ही मुदत आहे. या काळात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने टी ई टी घेतल्या जाणार आहेत. आता जून अखेर टी ई टी घेतली जाणार आहे. त्यासाठी शिक्षकांना यंदाच्या उन्हाळी सुट्टीत टी ई टीचा अभ्यास करावा लागणार आहे. अनेकांनी आतापासूनच अभ्यास सुरू केलेला आहे. तर ही होती टी ई टीच्या निकालासाठी आलेली नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त हाईप करून शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.